नमस्कार मित्रांनो, एका संतांच्या वाणीतून निघालेलं वक्तव्य आज देशभरात इतकं गाजतंय की सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये Anirudhacharya महाराजांनी असं वक्तव्य केलं की आजकाल पंचवीस वर्षाच्या वयात जर एखादी महिला अविवाहित असेल तर ती आधीच चार पाच पुरुषाशी संबंध ठेवून बसलेली आहे. हे वाक्य इतकं आग ओकत होतं की लगेचच समाज माध्यमावर संतापाचा भडका उडाला. यावर खंडन करत अभिनेत्री दिशा पटानीच्या बहिणीने म्हणजेच Khushboo Patani यांनी Anirudhacharya विरुद्ध टीकेचा झोड उठवला. तिनं विचारलं की अशा वक्तव्याने तुम्ही कोणत्या धर्माचा प्रतिनिधित्व करत आहात, तुमचं संस्कार काय शिकवतंय? पण या सगळ्या वादात एक मुद्दा मात्र दुर्लक्षित राहतो आणि तो म्हणजे Anirudhacharyanनी जे काही म्हटलं ते आजच्या समाजात कुठेतरी खरंही वाटत आहे. आपण पाहतो की living relationship, dating apps, stand अशा गोष्टी समाजात आता सामान्य झाल्या आहेत. विवाहाचं वय पुढं गेलं पण त्याआधी नात्यांचे प्रयोग मात्र वाढले आहेत. मग जर Anirudhacharyanनी याच वास्तव्याचा कठोर भाषेत वर्णन केलं तर ते चुकीचं कसं काय ठरलं? आजचं समाजाचं वास्तव्य बघा, पंचवीस वर्ष वय झाल्यावर अनेक महिलांनी काही ना काही संबंध अनुभवले असतात. काही प्रेमात असतात, काही ब्रेकअपमधून गेलेले असतात, तर काही अजूनही शोधात असतात. आज आपण ज्या फ्रीडम ऑफ चॉईसबद्दल बोलतो त्या स्वातंत्र्याचा वापर स्त्रियाही करत आहेत हे समजून घ्यायला हवं. Anirudhacharyanच्या विधानात अश्लीलता नव्हती. त्यांनी कुणालाही नावाने उद्देशून बोललेलं नाही. त्यांनी एक सामाजिक निरीक्षण केलं. जसं इतर स्त्रीवादी संघटना किंवा समाजशास्त्रज्ञ एका टोकाचं निरीक्षण करतात तसं ते त्यांचं निरीक्षण होतं. इथे आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या प्रश्नालाही भिडतो. भारतीय संविधानानुसार प्रत्येक व्यक्तीला बोलण्याचा अधिकार आहे. कलम एकोणीस एक अ हे स्पष्टपणे सांगतं की प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. हे स्वातंत्र्य फक्त लोकप्रिय मत किंवा लोकांना आवडेल असं बोलण्यासाठी नसतं, तर अप्रिय मत मांडण्यासाठीही हे स्वातंत्र्य दिलं गेलं आहे. जोपर्यंत कोणतेही विधान हिंसेला प्रवृत्त करत नाहीत, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करत नाहीत, तोपर्यंत त्या विधानांना कायदेशीर संरक्षण प्राप्त असतं. Anirudhacharyanनी जे विधान केलं ते व्यक्तिशः अनेकांना आवडणार नाही, परंतु कायद्याच्या नजरेतून ते हेट स्पीच म्हणून बघितलं जात नाही. त्यांनी कुठेही महिलाबद्दल द्वेष पसरवला नाही. त्यांनी एक ट्रेंड सांगितला, आधुनिक समाजात लग्नाआधी संबंध ठेवणं सामान्य झालं आहे. हे विधान आपल्याला टोचतंय कारण आपल्याला वास्तवाचं प्रतिबिंब बघायला त्रास होतो. दिशा पटानीच्या बहिणीचं उत्तर तिच्या नजरेतून योग्य असू शकतं, ते तिचा दृष्टिकोन आहे. तिचाही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अधिकार आहेच, परंतु तिच्या विरोधानं दुसऱ्याच्या अभिव्यक्तीवर टाच आणणं योग्य नाही. जर ती खुल्या समाजाची समर्थक असेल तर मग असहमत मतांचाही आदर तिला करायला हवा.
समाजात सध्या सेक्युलर फ्रीडम, स्त्रियांचा हक्क, स्वाभिमान, लिव्ह इन रिलेशनशिप यावर खुली चर्चा होते. सोशल मीडियावर तर my body my choice, new India dating culture अशा ट्रेंड्स चालतात. मग जर कोणी आध्यात्मिक व्यक्ती त्याचा दृष्टिकोन मांडतो की सध्याच्या मुली संबंध ठेवतात, तर तो दृष्टिकोन एकदम चुकीचा कसा काय ठरेल? तसं असेल तर आपण मुक्त विचारांची चर्चा करतोच का? वास्तविकता पाहता Anirudhacharyanनी नुसतीच टीका केलेली नाही, तर त्या विधानामागे एक इशाराही आहे की आधुनिकतेच्या नावाखाली आपण मूल्यांना विसरत चाललो आहोत का? लग्न संस्थेचं महत्त्व आपण कमी करत चाललो आहोत का? आणि भावनिक नात्यांचा दर्जा आपली सोसायटी कमी करत आहे का? हे विचार आपल्या सर्वांसमोर आहेत. समाज या गोष्टी पचवत चाललेला आहे. आपल्या शहरांमध्ये, गावामध्ये, अगदी मराठी कुटुंबामध्येही आजही ही स्थिती आहे की लग्नाचं वय वाढतंय पण संबंध आधीच होतात. मग हे वास्तव कुणीही बोललं की ते समाज विघातक का ठरतं? या प्रकरणात एक मोठा मुद्दा असाही आहे की आपल्याला ऐकायचंय काय आणि झटकून काय द्यायचंय. कारण आपल्या कानाला जे चांगलं वाटतं तेच आपण ऐकतो आणि जे सत्य आहे ते आपल्या मनाला टोचतं. Anirudhacharya महाराजांनी कोणालाही व्यक्तिगत हिनवलं नाही. त्यांनी समाजाच्या एका घटकाची प्रवृत्ती सांगितली आहे. ही गोष्ट पटो किंवा न पटो, पण ती चुकीची ठरवता येणार नाही. अनेक वेळा आपण खुल्या समाजाचं समर्थन करतो, पण दुसऱ्याच्या मतासाठी तोच समाज बंद होतो. ही वेळ आहे आत्मपरीक्षणाची. आपण समाज म्हणून कितपत प्रगती केली आणि कुठल्या गोष्टी पचवतो हे पाहण्याची गरज आहे. Anirudhacharyanचं वक्तव्य फेटाळणं हे सोपं आहे, पण त्यामागचं कारण समजून घेणं खूप गरजेचं आहे. आज स्त्रिया सक्षम आहेत, त्या निर्णय घेऊ शकतात, पण त्याचवेळी समाजात एक वर्ग असाही आहे जो याला सांस्कृतिक शिथिलता मानतो. त्या वर्गालाही बोलण्याचा हक्क आहे. Anirudhacharyanचा दृष्टिकोन तोच आहे. त्यांच्या बोलण्यामागे स्त्री द्वेष नाही, तर समाजाचं निरीक्षण दडलंय. या प्रकरणातून आपण शिकायला हवं की प्रत्येक वक्तव्याला दोन बाजू असतात. त्यातला अर्थ समजून घ्या, भावनेनं नव्हे तर समजूतदारपणाने. आपण कोणत्याही व्यक्तीचा शब्द एखाद्या वाक्यापुरता कापून त्यावर वाद घालत बसतो आणि टीका करतो, पण पूर्ण संवाद समजून घेत नाही. हेच Anirudhacharyanचंही झालं. त्यांच्या संपूर्ण प्रवचनाचा संदर्भ न बघता केवळ एक विधान घेऊन त्यांच्यावर टीका झाली. शेवटी ही लढाई विचारांची आहे. समाजात वेगवेगळे विचार असणारच. प्रत्येकाचा मताचा आदर ठेवणं हाच खरा समतोल समाज घडवतो. Anirudhacharyanनी जे म्हटलं त्याला सहमत होणं किंवा न होणं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्यांना बोलण्याचा अधिकार नाकारणं हे लोकशाहीच्या विरोधात आहे. आपण समाज म्हणून परिपक्व झालो आहोत का? का अजूनही आपल्याला ऐकायचंय फक्त तेच जे आपणाला चांगलं वाटेल आणि आपल्या मनाला पटेल? Anirudhacharya यांनी जे केलेलं वक्तव्य आहे ते समाजात दिसतंय का?
आणि तुमचं मत जरूर लिहा की Anirudhacharya जे बोलतायत ते खरं आहे की अजून काही समाजात असं काही घडत नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.